नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. swargandharva sudhir phadke या चित्रपटाच्या निमित्ताने आज आपण पुण्यामध्ये आहोत आणि चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक योगेश देशपांडे आपल्यासोबत आहेत. योगेशजी, तुमचं खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much. Thank you.
सध्या खूप चरित्रपट होत आहेत, खूप biopic होत आहेत, पण एक दिग्दर्शक म्हणून, लेखक म्हणून बाबूजींचं नाव तुमच्यापुढे कसं आलं किंवा त्यामागची स्टोरी काय आहे की बाबूजींच्या नावाची निवड कशी केली?
मला वाटतं मी या चित्रपटाची तयारी गेले 5 वर्षापासून करतोय आणि साधारण 2020, 21, 22 3 वर्ष रिसर्च मी पूर्ण केला. एक तर बाबूजींविषयी नितांत प्रेम आणि श्रद्धा हे पहिलं कारण आणि खरं कारण. पण तुम्ही प्रश्न विचारलात म्हणून मी काहीतरी खूप क्रिएटिव्ह उत्तर देणं मला बरोबर नाही वाटत. खरं कारण काय आहे ते हे की बाबूजींवरची श्रद्धा, त्यांची गाणी लहानपणापासून घरात ऐकलेली, संगीत थोडंसं मी शिकलेलो असल्यामुळे त्याविषयी जास्त आकर्षण, बाबूजींची पर्सनल लहानपणी मी भेट घेतलेली असल्यामुळे आणखी आकर्षण. आणि मला असं खूप वाटलं की इतका मोठा संगीत दिग्दर्शक गायक महाराष्ट्रामध्ये होता आणि आजवर त्याचं काहीच कसं काय कोणी केलेलं नाही आणि ते आपण करायला हवं. कारण बाबूजींच्या आयुष्यामध्ये खरं तर संघर्ष जो एका चित्रपटाची फार मोठी गरज असते, कारण तो संघर्ष हा तुम्हाला एका सुखद क्षणापर्यंत घेऊन जाण्यासाठी बाबूजींच्या गाण्याच्या, बाबूजींच्या पर्सनॅलिटीतल्या, बाबूजींच्या स्वभाव वैशिष्ट्यांच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला खिळवून ठेवणारी ही खरं तर गोष्ट आहे. आणि त्यांची गोष्ट सांगायची असेल तर मला वाटतं की हे मला सिनेमा हे माध्यम जास्त छान वाटलं आणि त्यामुळे प्रेक्षकांना ही पर्वणी आपण देऊया हे ठरवलं होतं आणि हा सिनेमा करण्याचा योग आला.
अर्थात या चित्रपटाचं दिग्दर्शन करताना, स्टोरीवरती काम करताना बाबूजींच्या आयुष्यातले असे कुठले कंगोरे आहेत की जे तुम्हाला भावले आणि जे तुम्हाला आज इथे सांगायला आवडतील?
नक्की. बाबूजींनी लहानपणी एक तर शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं, त्यांना प्रचंड सुरांचं ज्ञान होतं, संगीताची समज होती. पाद्यबुवांकडे ते वयाच्या 7व्या वर्षापासून गाणं शिकत होते कोल्हापूरमध्ये. गाणं येत असताना आणखी त्यामध्ये काहीतरी आपण करावं ही त्यांची इच्छा, अत्यंत ध्येयासक्त वृत्ती आणि यातनं त्यांनी मुंबईला येण्याचा घेतलेला निर्णय आणि ह्याच्या बरोबरीनं तिथं आल्यानंतर सोसावं लागलेले हाल अपेष्टा, तरीही मागे न हटता उत्तम संगीत कसं द्यायचं हे जे काही त्यांनी करून दाखवलं त्याबद्दल त्यांना शतशः नमन करावं इतकं कमी आहे. तो त्यांचा कमालीचा जिद्दी स्वभाव, कमालीचा प्रामाणिकपणा, कमालीचा पारदर्शी पणा, त्यानंतर त्यांचं असणारं राष्ट्रप्रेम, त्यांचं असणारं सावरकर प्रेम, त्यांची असणारी देशभक्ती आणि त्यावर असणारी श्रद्धा, आणि खडतर आयुष्य जगूनही प्रामाणिकपणा न सोडता उत्तम काम देणं, हे पैलू प्रचंड भावले आणि त्यामुळे मला संहिता लिहिताना खूप फायदा झाला.
अगदी. पण या चित्रपटातला कुठला सीन, कुठला प्रसंग चित्रित करताना सगळ्यात जास्त कस लागला किंवा तो सगळ्यात जास्त प्रसंग आव्हानात्मक वाटला?
मला वाटतं असे भरपूर प्रसंग आहेत, म्हणजे एक प्रसंग आहे असा नाही. त्यांना सोसावे लागलेले कष्ट, मुंबईमधला त्यांचा स्ट्रगल पिरियड असल्यामुळे 1940चा त्यांचा मुंबईमधला स्ट्रगल दाखवणं, पहिलं गाणं मिळेपर्यंत असणारी त्यांची हाल अपेष्टा, दारोदार भटकत उत्तरेच्या दिशेनं केलेला 3 वर्षाचा प्रवास, हे मला वाटतं फार अंगावर काटा आणणार आहे. ते पाहताना आहे, मला लिहितानाही त्रास होत होता, पण तो फार जिकरीचाही प्रसंग आहे ते त्यांच्या आयुष्यातले दाखवताना आमचा पण कस लागला आहे.
या चित्रपटातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कथानक जितकं ताकदीचं आहे तितकेच ताकदीचे कलाकार या सिनेमात आहेत. सुनील दादा असतील, मृण्मयी असेल, या सगळ्या कलाकारांची निवड करण्यामागे काय विजन होतं?
एकतर बाबूजी आणि ललिताबाई फडके म्हणजे सुनील बर्वे आणि मृण्मयी जी भूमिका करत आहेत, व्यक्तिरेखाच मुळात गायकीशी संगीताशी निगडीत आहेत. त्यामुळे सुनील बर्वे हा गायक नट आहे हे एक पहिलं आणि शेवटचं पात्रता काय म्हणू आपण पॅरामीटर होतं. ॲज वेल ॲज मृण्मयी सुद्धा ती उत्तम गायिका आहे, उत्तम नटी आहे. त्यांचं इंटरनल दोघांचं ट्युनिंग पण सुंदर आहे, केमिस्ट्री छान आहे, म्हणून कदाचित ललिताबाई आणि बाबूजीसाठी मला ते दोघं चपखल वाटले. आणि अभिनय काय म्हणजे उत्तमच करणार आहे तो, काही प्रश्न नाही.
या चित्रपटाच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या चित्रपटाचं संगीत किंवा या चित्रपटातली गाणी. म्हणजे साधारणतः असं होतं की एखादा biopic करताना त्यातली किंवा एखाद्या संगीतकारावरती biopic जेव्हा येतो तेव्हा त्यातल्या गाण्यांना परत एक वेगळी ढब दिली जाते, वेगळी चाल दिली जाते किंवा त्याचं स्वरूप बदललं जातं. पण या चित्रपटाबाबतीत असं अजिबात झालेलं नाही. बाबूजींची मूळ गाणी तुम्ही ठेवलेली आहेत, तर हे का ठेवलं आणि त्याच्या मागचं काय वैशिष्ट्य आहे हे सगळं करण्यामागे?
मला वाटतं बाबूजींची गाणी हा चित्रपटाचा अत्यंत महत्त्वाचा कणा आहे. आणि ज्या व्यक्तिरेखेवर आपण चित्रपट करतोय, biopic करतोय, त्यांच्या आयुष्यातले सगळे ठळक महत्त्वाचे पैलू आपण एक्सप्लेन करत असतोच. पण संगीतकार गायकावर होणारा हा biopic आहे आणि त्यांच्या आवाजामधली गाणी जर ऐकायला मिळाली नाहीत तर मग त्या बायोपिकला अर्थ राहणार नाही. म्हणून आमचा आग्रह होता आणि हट्ट होता की त्या मूळ आवाजातली मूळच गाणी प्रेक्षकांपर्यंत पोचावीत.
अगदी अगदी. आता शेवटचं म्हणजे हा चित्रपट कसा आहे किंवा प्रेक्षकांनी तो काय पाहावा, आवाहन काय कराल?
मला वाटतं 1 मे महाराष्ट्र दिनी चित्रपट प्रदर्शित होतोय. महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठ्या सांस्कृतिक विश्वातल्या एका व्यक्तीवर, एका हस्तीवर हा चित्रपट आहे. मोठा संगीतकार, मोठा दिग्दर्शक म्हणून आपण सातत्यानं म्हणतो, मोठे गायक.
ज्या महाराष्ट्र दिनी एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाचं biopic तुमच्यापर्यंत येत आहे, ते महाराष्ट्र व्यापून टाकण्यासाठीच येत आहे आपल्या सुरांनी. त्याच्यामुळे प्रत्येक मराठी माणसानं, प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसानं चित्रपटगृहात हाऊसफुल करून हा चित्रपट पाहायला हवा, ही आमची विनंती आहे प्रेक्षकांना.
अगदी लोकमत फिल्मीकडून या चित्रपटासाठी आणि तुमच्या टीमसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you so much.
Welcome.
Thank you.